नमस्कार विद्यार्थी व पालक मित्र, मी डॉक्टर सुनील राऊत, संचालक Hi-Tech Education Beed. स्वप्न MBBS 2025 या सदराखाली आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. जसं की आपण 2 दिवसापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता की ओपन स्टेटमध्ये साऊथ इंडियामध्ये किंवा आपण दक्षिण भारतामध्ये जे पाहिलं की आपण कुठल्या कॉलेजला, कुठल्या स्टेटला किती जागा आहेत आणि त्या स्टेटला मिनिमम काय कट ऑफ गेला आणि त्याची फीस काय आहे. त्याचबरोबर आज आपण थोडं उत्तर भागामध्ये जाऊन पाहूयात की सगळ्यात कमी किती मार्कवरती विद्यार्थी लागू शकतो, त्या कॉलेजची फीस काय असू शकते, कुठल्या कोट्यातनं तो विद्यार्थी लागू शकतो, याबद्दल आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. जर तुम्ही आमच्या Hi-Tech Educationच्या युट्यूब चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलचं सबस्क्राईबचं आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून येणारी जी काही आता प्रोसेस चालू होणार आहे आपली 10-15 दिवसात नीट UG 2025ची, तर त्याच्याबद्दलची इत्यंभूत माहिती आपल्यापर्यंत आम्ही आमच्या युट्यूब चॅनल मार्फत आपल्याला पोहोचूच. त्याकरिता आपल्याला आमच्या चॅनलचं सबस्क्राईबचं आणि लाईकचं बटन आणि शेअरचं बटन करून तुम्हाला त्याची माहिती घेऊ शकता तुम्ही. तसंच आमची पेड काउन्सिलिंग चालू झालेली आहे, ती ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही प्रकारे आहे. जवळपास 70-75% आम्ही जेवढे विद्यार्थी घेतो त्याच्या 70-75% विद्यार्थ्यांचे आमच्याकडे रजिस्ट्रेशन झालेले आहेत. ज्यांना कोणाला जॉईन करायचे असेल, त्याची माहिती घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचे नंबर दिलेले आहेत, त्या नंबरवरती आपण फोन करून आमच्या पेड काउन्सिलिंग बद्दल सगळी माहिती घेऊ शकता. तर आपण आजच्या विषयाला सुरुवात करूया कुठला वेळ न घालता. तर आजचा विषय आहे की उत्तर भारतामध्ये कुठल्या राज्यामध्ये सगळ्यात कमी मार्कवरती आणि काय फीसमध्ये आपलं ऍडमिशन होऊ शकतं, त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर विद्यार्थी व पालक मित्र, आपण चर्चा करूयात की सगळ्यात कमी मार्कवर लागलेले जे राज्य आहे उत्तर भारतातलं, जे की मेडिकल शिक्षणासाठी प्रोग्रेसिव्ह आहे, आपण पूर्णपणे डेव्हलप म्हणत नाही किंवा पूर्णपणे असं मागासलेलं म्हणत नाही, बट इन प्रोग्रेसिव्ह स्टेट, आपण अशा स्टेटबद्दल चर्चा करणार आहोत. ते राज्य म्हणजे कुठलं तर बिहार. बिहार राज्यामध्ये आज मागच्या 2 वर्षापासून बऱ्याचशा आपल्या महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांचा ओढा आहे तिकडे जाण्यासाठी आणि ऍडमिशन इझिली भेटतं. तिथं बऱ्याचशा कॅटेगरीजमध्ये ऍडमिशन होतात. तुम्ही तिथल्या लोकलच्या जी काही प्रोसेस आहे त्यांची, त्यांच्या स्टेटची, जशी आपली महाराष्ट्र MHT CET आहे तशी बिहार स्टेटची जी काही त्यांची प्रायव्हेटची प्रोसेस आहे या थ्रूमध्ये पण आपण ऍडमिशन घेऊ शकता. बाकी तिथले काही जे गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत त्याच्यामध्ये तुम्ही तर 15% मधनं घेऊ शकता. तर बिहार स्टेट जे आहे हे पूर्णपणे 100% कोटा त्याचा ओपन आहे. कुणासाठी? लोकल डोमेसाईलच्या विद्यार्थ्यासाठी आणि अदर स्टेटच्या विद्यार्थ्यांसाठी. म्हणजे काय, सपोज तिथली एक जागा आहे तर त्या जागेवरती तिथला लोकल डोमेसाईलचा विद्यार्थी पण क्लेम करू शकतो, पॅरलली अदर स्टेटचा पण विद्यार्थी तिथं क्लेम करू शकतो. टोटल जे काही ओपन स्टेटसाठी जे काही कॉलेजेस आहेत तर ते टोटल कॉलेजेस आहेत 9 कॉलेज आणि 9 कॉलेजमध्ये मिळून जागा आहेत 900 27. आणि ह्यांची जी काही फीस रेंज आहे ही 9 लाख ते 15 लाखामध्ये याची फी स्ट्रक्चर आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला मेरिटनुसार तुम्हाला तिथं ऍडमिशन भेटू शकतं. तिथं लास्ट इयरला जो काही शेवटचा विद्यार्थी अलॉट झाला की त्याला शेवटचा जो थर्ड राऊंड त्यांचा जो झाला त्याच्यामध्ये जे काही अलॉट सीट झाला आहे कॅप राऊंड थ्रू, आपण हे बोलतोय कॅप राऊंड थ्रू तिथल्या, तर ते झालं कुठल्या पालीगंज येथील कॉलेजमध्ये, ज्याचं नाव आहे हिमालया मेडिकल कॉलेज पालीगंज पटना इथं झालं. आणि त्या विद्यार्थ्याचे मार्क किती होते तर 236 मार्क होते आणि त्याची रँक होती 8,31,721 अशी त्याची रँक होती. आणि त्याचं फी स्ट्रक्चर जे तुम्हाला सांगितलं 9 ते 12 लाखाच्या मध्ये त्याचे 9 ते 15 लाखाच्या मध्ये त्याचं फी स्ट्रक्चर आहे. पण विद्यार्थी व पालक मित्र, याच्यात अजून दुसऱ्या एका प्रकारे ऍडमिशन होतं, ते म्हणजे कुठं यांचे मॅनेजमेंटचे जे काही ऍडमिशन असतात NRI कोट्याचे किंवा IQ कोट्याचे, ज्याच्यामध्ये म्हणतो जस्ट Eligible विद्यार्थ्यांना पण तिथं अलॉटमेंट येऊ शकतं. त्याचं पॅकेज अप्रॉक्स 90 to 1 करोडच्या मध्ये इन बिटवीन राहतं. ते व्हेरिएबल करतो त्याच्या त्या वेगवेगळ्या कॉलेजच्या याच्यामध्ये. त्याची काही प्रोसेस असेल ते आपण त्या संदर्भात ज्यावेळेस प्रोसेस चालू होईल त्याबद्दल आपण एक सविस्तर व्हिडिओ बनवू. आता यानंतर दुसरं राज्य म्हणजे कुठलं तर वेस्ट बेंगॉल म्हणजे पश्चिम बंगाल जे आहे तिथं आपण त्याबद्दल आता चर्चा करूयात. तर वेस्ट बेंगॉलमध्ये किती टक्के सीट्स आहेत तर 15% कोटा आहे ओपन स्टेटच्या मुलांसाठी. तिथं जे कॉलेजेस आहेत टोटल 12 कॉलेजेस आहेत आणि सीट आहेत 995. तर त्याच्यामधल्या 995 सीट ज्या आहेत ह्या फक्त कुठल्या तर 35% सीट ज्या आहेत ह्या अदर स्टेटच्या मुलांना त्याच्यात तुम्हाला पार्टिसिपेट करता येतं through cap of that state process. म्हणजेच वेस्ट बेंगॉलच्या काही जी काही त्यांची CET cap राऊंडची प्रोसेस असेल त्याच्या थ्रू आपण तुम्ही 35% तुम्हाला ऍडमिशन घेऊ शकता. तर तिथं काय आहे तर फी स्ट्रक्चर जे आहे 16 लाख ते 22 लाखाच्या मध्ये फी स्ट्रक्चर आहे. त्याच्यामुळे इथला जो कट ऑफ आहे हा खूप कमी जातो. इथं लास्ट इयरला जो मुलगा लागला तो लागला म्हणजे जस्ट Eligible असलेला मुलगा म्हणजे 135 मार्कवरती हा विद्यार्थी लागला. आणि कॉलेजचं नाव कुठलं तर JMN medical college Nadia, म्हणजे हे कलकत्त्यापासून जवळपास 130 किलोमीटर कॉलेज आहे. तिथं हा विद्यार्थ्याचा नंबर लागला. त्याचे मार्क होते 135 आणि रँक होती त्याची जवळपास 13,85,127. म्हणजे जस्ट Eligible जो मुलगा होता तो मुलगा याच्यामध्ये अलॉट झालेला आहे. त्याची फीस तुम्हाला सांगितलं की 16 लाख ते 22 लाख आहे. पण इथेही सेम प्रोसेस आहे जसे की बिहारमध्ये आहे. यांचे जे मॅनेजमेंटचे सीट्स असतात ह्या सीट्सच्या लास्ट राऊंडला म्हणजे त्यांच्या स्ट्रे व्हॅकन्सीला त्यांनी भरल्या जातात. त्याच्यामध्ये त्यांचं बजेट जवळपास अप्रॉक्स 1 CRच्या आसपास जातं, इन्क्लुडिंग हॉस्टेल मेस. त्याची फीस वगैरे कशी काय भरायची असेल आपण ज्यावेळेस प्रोसेस चालू होईल त्यावेळेस आपण ती प्रोसेस चर्चा करू. आता आपण दोन राज्याबद्दल चर्चा केली, एक तर म्हणजे बिहार आणि दुसरं म्हणजे त्याला लागून असलेलं वेस्ट बेंगॉल. तर ह्या दोन स्टेटच्या याच्यात काय आपल्याला फरक दिसणार आहे विद्यार्थी पालक मित्र? आपल्या सपोज आपण महाराष्ट्रीयन विद्यार्थी आहे आणि तिकडे ऍडमिशन घेतलं तर आपल्याला सगळ्यात मोठा कलकत्त्याला जो विषय आहे तो म्हणजे फूड, म्हणजे तुमचं जे काही जेवण वगैरे आहे त्याचा थोडंफार इश्यू होणार आहे. आणि सेकंड थिंग म्हणजे तिथल्या लँग्वेजचा एक तुम्हाला तिथं खूप मोठा इश्यू येणार आहे.
तिथं त्यांची काय बेंगॉली लँग्वेज असते. 100% रुरलचे लोक हिंदी बोलतात असं भाग नाहीये, थोडाफार इश्यू येऊ शकतो. बिहारमध्ये तुम्हाला जेवणाचाही थोडाफार इश्यू येऊ शकतो आणि लँग्वेज तर काही लँग्वेज तिथं काय भोजपुरी आणि हिंदी पण चालते बऱ्यापैकी, त्याच्यामुळे तो काही मोठा इश्यू नसणार आहे. तिथं जेवणाला थोडंफार ठीक आहे. आता याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं स्टेट जे आहे की ज्या स्टेटला मागच्या 5 वर्षापासून खूप डिमांड आहे, त्यात तर तुम्ही मागच्या 2 वर्षात पाहाल, 3 वर्षात पाहाल तर इतकी डिमांड आहे की आपल्या महाराष्ट्रातील सगळ्यात जास्त विद्यार्थी after Maharashtra they can prefer those states, की त्या स्टेटमध्ये प्रत्येक कॉलेजला तुम्हाला 40 to 45% students हे फक्त मराठी दिसतील, मग ते मुलगा असेल किंवा मुलगी. तर आपण कुठल्या राज्याबद्दल बोलतोय तर ते म्हणजे उत्तर प्रदेश राज्य. उत्तर प्रदेश राज्य हे 100% ओपन आहे ऑल स्टेटच्या विद्यार्थ्यांसाठी, अदर स्टेटच्या विद्यार्थ्यांसाठी. तर इथं टोटल कॉलेजेस किती आहेत, तर आपण मायनॉरिटीचे वगैरे सगळे कॉलेज जर पकडून केले तर 37 कॉलेज तिथं आहेत UP मध्ये. लास्ट इयरचा आपण एक कॉलेज ऍड करून तर मायनॉरिटीचे टोटल तिथं 5 कॉलेजेस आहेत, 4 मुस्लिम मायनॉरिटीचे एक आहेत, जैन मायनॉरिटीचं आहे, बाकी जे आहेत सगळे जे कॉलेजेस आहेत त्याच्यामध्ये सगळं तुम्ही ते अदर जे आपले नॉर्मल कॉलेज आहेत त्यापैकी आहेत. लास्ट इयरला एक शेवटच्या राऊंडला एक कॉलेज आलं, त्या कॉलेज आल्यामुळं 100 सीटचं कमीत कमी मार्कावाले विद्यार्थी लागले. तर त्या कॉलेजबद्दल बी आपण बोलूयात. तर इथं जे टोटल 37 कॉलेजेस आहेत, ह्या 37 कॉलेजमध्ये सीट्स आहेत 6850 सीट. ह्या टोटली 100% सीट्स काय आहेत तर अदर स्टेटला ओपन आहेत. आणि विद्यार्थी पालक मित्र, ह्या स्टेटबद्दल तुम्हाला महत्वाची एक आवर्जून गोष्ट सांगतो की UP एकमेव असं राज्य आहे भारतामध्ये, इथं कुठल्याही प्रकारचं मॅनेजमेंटमध्ये सीट भरत नाहीत. 100% हे कॅप राऊंडमध्ये भरलेले जातात. मागच्या 2 वर्षापासून बऱ्याचशा पालकांनी आमच्याशी चर्चा येऊन केली, कुठल्या तरी एजंटनी काउन्सिलरनी त्यांना आम्ही तुम्हाला मॅनेजमेंटमध्ये करतो आणि हे करतो असे फसवणूक करून त्यांचे पैसे लुबाडलेले आहेत. तर ह्या गोष्टीला बळी न पडता UP एकमेव असं राज्य आहे भारतामध्ये की जिथं तुम्हाला फक्त आणि फक्त कॅप राऊंड थ्रूच ऍडमिशन भेटतं आणि ते वन अँड ओनली तुमच्या मेरिट बेसवर भेटतं. त्याच्यामुळं तुम्ही त्या गोष्टीला बळी पडू नका. जर तुम्हाला कोणी म्हणत असेल की तुम्हाला असं करतो ऍडमिशन ह्याच्यात देतो, तसं तसं बिलकुल होत नाही. ऍडव्हान्स सीट बुकिंग नसते UP मध्ये, त्याच्यात काही नाही. जे स्टेट ओपन आहेत मॅनेजमेंटसाठी तिथे ही प्रोसेस असू शकते की मॅनेजमेंटच्या सीटला तुम्हाला काही तिथं कॉलेजच्या नावे DD check देऊन तुम्हाला ऍडमिशन करता येऊ शकतं प्रायमरी. ते पण कुठल्या कोट्यातून भेटते ते त्याच्यावरती आहे, मॅनेजमेंट येणार आहे त्या त्या त्यावेळेस तुम्ही ठरवून घेऊ शकता. कोणाला माहिती हवी असेल त्याबद्दल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर आहेत तर त्याबद्दल विचारू शकता. तर आता आपण बोलत होतो UP स्टेटमधील 37 कॉलेजमध्ये आहे 6850 सीट्स आणि ह्याची फीस जी आहे, ह्या कॉलेजची फीस जी आहे, इन्क्लुडिंग आपण मायनॉरिटी सांगू आता, तर मिनिमम 10,72,000 पासून ते 18 लाख रुपये पर इयर पर्यंतचे यांचे फीस आहेत. यामध्ये 18 लाख कॉलेजची जी फीस आहे तर त्या कॉलेजची जी फीस आहे ही इयरली 7% हाईक आहे. एकमेव तेवढं युपी मधला कॉलेज आहे. बाकी कुठल्या कॉलेजची फीस हाईक होत नाही. मायनॉरिटीची कॉलेजची फीस जी आहे 16-16.5 लाख रुपये आहे. बाकीचे जे फीस आहेत त्या 10,70,000 पासून 14 लाख रुपयापर्यंत फीस आहेत. युपी राज्यामध्ये फीसच्या व्यतिरिक्त जो तुम्हाला खर्च आहे तो फिक्स म्हणजे तिथं 85,000 मिसलेनियस चार्जेस घेतात, प्रत्येक कॉलेज घेतात. हे सगळे विद्यार्थ्यांना भरणं कंपल्सरी आहे. बाकी कुठल्या कॉलेजचे हॉस्टेल फीस, मेस फीस जे आहे व्हेरिएबल आहे, त्या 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 त्यावेळेस आपण युपी स्टेटला आपण बनवू. ह्या युपी स्टेटला लास्ट इयर जे ऍडमिटेड स्टुडंट होता तो होता 307 मार्काचा आणि कॉलेज होतं DB Kushwaha medical college, Kanpur. हे लास्ट इयरला शेवटच्या राऊंडला कॉलेज आलं, त्यामुळं हा 307 पर्यंत लागला. ऍक्च्युली सुरुवातीला जो काही कट ऑफ लागला होता तो लागला होता 363 मार्काचा, सॉरी, 356 मार्काचा लागलेला होता पहिल्या राऊंडला. आणि युपी स्टेट बद्दल तुम्हाला सांगायचं गेलं तर विद्यार्थी पालक मित्र, if you are suppose thinking about the UP state, then you go for only first round, कारण की फर्स्ट राऊंड झाल्याच्या नंतर तिथं ग्रॅज्युअली तुमचा कट ऑफ वाढताना दिसत आहे मागच्या 4-5 वर्षापासून. त्यामुळं विद्यार्थ्यांनी पालक मित्र एक लक्षात घ्या की युपी मध्ये मी तुम्हाला दोन तीन गोष्टी सांगितल्या स्टेटच्या. आता आपण तीन स्टेट बद्दल जी काही माहिती घेतली ही माहिती आपल्याला खरंच तुम्हाला माहिती पूर्ण आली असेल. ज्यांना कोणाला MBBS करायचं असेल, कमी मार्क असतील आणि मी सांगितलं त्या बजेटमध्ये तुम्हाला काही वाटत असेल, घ्यायची असेल तर नक्कीच तुम्ही फोन करून माझ्या याच्याबद्दल ती माहिती घेऊ शकता. अपेक्षा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. येणाऱ्या काळात आपण अजून दुसऱ्या स्टेटचे व्हिडिओज बनवू. जे काही नवीन नवीन माहिती येत राहतील आपण ते बनवतच राहू. उद्या आपण OMR sheet आणि तुमच्या अँसर की बद्दल थोडं एक माहिती, एक अंदाज आहे की असं असं आहे, त्याबद्दल आपण व्हिडिओ बनवू. तुर्तास आजच्या व्हिडिओला मी इथंच थांबतो. पेड काउन्सिलिंग बद्दल कोणाला माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ग्रुपची लिंक आणि नंबर दिलेला आहे, त्यावर फोन करून तुम्ही सगळी माहिती घेऊ शकता. तुर्तास आपली आज रजा घेतो. धन्यवाद.